सिद्धेश्वर नाना शिंदे, प्रसाद सस्ते आखाड्यात चला. प्रसाद सस्ते, राहुल भांडवलकर पैलवान आपल्याला बोलवतायत, आत या लवकर. सिद्धेश्वर नाना शिंदे, नागेश शिंदे पैलवान, ग्रेको रोमनची सलग नऊ पदक या धाराशिवला देणारा ट्रिपल उप महाराष्ट्र केसरी ग्रेकोचा त्यांच्या वडिलांनी अक्षय शिंदेला बक्षीस दिलंय. अक्षय बक्षीस घेऊन जा. नावातली सहा नंबरची कुस्ती पुकारली आहे.
सुनील नवले शिराळा आणि सचिन पाटील सोलापूर.
सचिन पाटील आलेला आहे पण सुनील अजून दिसत नाही. सुनील नवले आज चल.
या ठिकाणी कुस्ती मैदानासाठी राहुल.
ऋतुराज, ऋतुराज डेरे माईकच्या पाठीमागे यायचं. ऋतुराज शंकर वस्ताद बोलवतो.
महेश जगताप आलाय का? खांडवीचा महेश जगताप.
पोरं वर आणून का उभा केलं तोही?
हो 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 हो.
हो.
महेश जगताप आलाय का?
आणि डबल उप महाराज केसरी बाळासाहेब पडगण यांच्या निर्णया खातर Prakash Bankar विजय घोषित केलेला आहे.